चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks. जर पाहिलं तर भाजपने पहिली यादी जाहीर केली होती आणि यात महाराष्ट्रामधला कोणताही उमेदवाराचं नाव या यादीत नव्हतं. त्यावरून चर्चा जी आहे ती रंगताना आपल्याला पाहायला मिळालेली. मात्र आज दिवसभर अशी चर्चा होती की भाजपची जी दुसरी प्रतीक्षित यादी जी आहे ती आज येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली. काही वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर भाजपने अधिकृतपणे ही दुसरी यादी जी आहे ही जाहीर केलेली आहे आणि महाराष्ट्रामधून खरं तर 20 उमेदवारांची नावं जी आहेत ती आता या यादीतून समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही 20 नावं जरी असली तरी यात 5 महिलांचा देखील समावेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता ही जी 20 नावं, ही 20 जागेंवरची जी यादी जाहीर केलेली आहे यामध्ये नेमक्या कोणकोणत्या जागा आहेत, कोणत्या विद्यमान खासदारांच्या जागा तिकीट जी आहे ती कापले गेलेलं आहे आणि नवीन कुठल्या चेहऱ्याला संधी दिलेली आहे ते आपण या आजच्या या व्हिडिओच्या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर ह्या यादीमध्ये आज 150 उमेदवार जे आहेत त्यांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत या दुसऱ्या यादीमध्ये आणि महाराष्ट्रामधून काही बड्या नेत्यांची नावं जी आहेत ती देखील आता समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण नेमकी कोणकोणाची नावं आहेत ते आपण पाहणार आहोत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये हिना गावित यांना संधी देण्यात आलेली आहे. खरं तर हिना गावित या देखील आधी त्या खासदार होत्या, त्यांना पुन्हा संधी आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत देण्यात आलेल्या आहे. तर त्यानंतर धुळे मधून सुभाष भामरे यांना संधी देण्यात आलेली आहे. जळगाव मधून स्मिता वाघ आहेत, रावेरमधून रक्षा खडसे आहेत. खरं तर रावेरची ही जागा जी आहे यावरून राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. आपण जर पाहिलं तर रक्षा खडसे यांचं तिकीट कापली जाण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती. एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर रक्षा खडसे यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली होती. मात्र आता भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी रक्षा खडसे यांच्यावर विश्वास दाखवल्याचा आपल्याला या यादीच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. त्यानंतरची जी जागा आहे ही अकोल्याची जागा आहे. या ठिकाणी अनुप धोत्रे यांना खरं तर उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर वर्ध्यामध्ये आपण पाहिलं तर रामदास तडस यांना पुन्हा उमेदवारी जी आहे ती जाहीर केलेली आहे. तर नागपूरमध्ये नितीन गडकरी यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आहेत. खरं तर सुधीर मुनगंटीवार यांनी उमेदवारी देऊ नये अशी मागणी केली होती, मात्र चंद्रपूरमध्ये आता सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी जी आहे ती भाजपकडून देण्यात आलेली आहे. नांदेडमध्ये आपण जर पाहिलं तर प्रतापराव चिखलीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. जालन्यामधून रावसाहेब दानवे पुन्हा आता निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर दिंडोरीमधून आपण पाहिलं तर भारती पवार यांना पुन्हा भाजपनं संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. भिवंडीमधून कपिल पाटील यांना आपण पाहिलं तर उमेदवारी जाहीर केलेली आहे.
मुंबई उत्तर ही जी जागा आहे मुंबईमधली, या जागेवरून पियुष गोयल आता निवडणूक लढवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर या जागेवरून विद्यमान खासदार गोपाल शेट्टी यांची नावाची चर्चा होती, त्यांना पुन्हा तिकीट मिळेल असं म्हटलं जात होतं, तर दुसरीकडे त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा जी आहे ते आपण पाहिली होती. मात्र आता ही यादी जी पुढे आलेली आहे या यादीमध्ये उत्तर मुंबईची जी जागा आहे ही पियुष गोयल यांना सोडण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता गोपाल शेट्टी यांचे कार्यकर्ते देखील आता आपल्याला नाराज झाल्याचं पाहायला मिळत आहे. उत्तर मुंबई पूर्व या जागेसाठी मिहीर कोटेचा यांना संधी दिलेली आहे. खरं तर विधानसभाचे आमदार आहेत मिहीर कोटेचा, त्यांना कुठेतरी अपग्रेड करण्यात आलेलं आहे आणि आता लोकसभेमध्ये ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. उमेदवारी त्यांना जाहीर करण्यात आलेली आहे. तर पुण्यामधून मुरलीधर मोहोळ यांना खरं तर संधी देण्यात आलेली आहे. त्यानंतर अहमदनगरमधून सुजय विखे पाटील आहेत, बीडमधून पंकजा मुंडे आहे. खरं तर पंकजा मुंडे यांचं तिकीट कापणार असल्याची किंवा त्यांना राज्यसभेवर पाठवणार असल्याच्या चर्चा होत्या. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं गेलेलं आहे आणि पंकजा मुंडे यांना संधी जी आहे ती पुन्हा लोकसभेसाठी देण्यात आलेली आहे. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे यांना संधी दिलेली आहे, तर माढामध्ये रणजित सिंह हिंदूराव नाईकराव निंबाळकर यांना संधी देण्यात आलेली आहे. आणि शेवटचे जो लोकसभा मतदारसंघ आहे सांगली, या सांगलीमधून पुन्हा एकदा आपल्याला संजय काका पाटील यांना भाजपकडून संधी देण्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही 20 नावं होती ज्या 20 नावांचं आपण पाहिलेलं आहे. दुसऱ्या यादीमध्ये खरं तर ही 20 नावं आहेत आणि येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये ही 20 नावं आपल्याला पुढे निवडणूक लढवताना पाहायला मिळणार आहेत. खरं तर आपण आता पाहणार आहोत नेमकी कोणाकोणाची तिकीटं जी आहेत ती कापली गेलेली आहेत, कारण आपण पाहिलं तर काही दिवसांपासून भाजपकडून असं म्हटलं जात होतं किंवा चर्चा असा होत्या की भाजपच्या बड्या नेत्यांच्या, भाजपच्या खासदारांच्या, जे लोकप्रिय खासदार आहेत त्यांचं तिकीट कापलं जाणार असल्याचं म्हटलं जात होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याच्याऐवजी आता नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं देखील म्हटलं जात होतं. मात्र आता आपण पाहूयात नेमकं भाजपनं कोण कोणाची तिकीटं जी आहेत ती कापलेली आहेत. पहिलं आपण पाहिलं तर उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी आहेत, विद्यमान खासदार आहेत ते, आणि त्यांची चर्चा देखील अशी होती की त्यांचं तिकीट कापलं जाणार आहे. त्यांचं तिकीट आता भाजपने कापलेलं आहे आणि त्या जागेवर आता आपल्याला पियुष गोयल हे निवडणूक लढवताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर दुसरीकडे आपण बीड लोकसभा मतदारसंघ जर पाहिला तर त्या जागेवर प्रीतम मुंडे या खासदार होत्या, मात्र BJP कडून आता एक नवीन पाऊल उचलण्यात आलेलं आहे. प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापल्यानंतर आता पंकजा मुंडे यांना खरं तर संधी देण्यात आलेली आहे. पंकजा मुंडे यांना उत्तर मुंबईच्या निवडणूक निरीक्षक पदाची देखील जबाबदारी जी आहे ती भाजपकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांच्यावर दुहेरी जबाबदारी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तिसरी गोष्ट आपण जर पाहिली तर मुंबईतलीच दुसरी जागा आहे, उत्तर पूर्व लोकसभा जो मतदारसंघ आहे मुंबईचा, याचे विद्यमान खासदार जे आहेत ते मनोज कोटक आहेत. त्यांचं देखील तिकीट आता भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडून कापण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याऐवजी आता मिहीर कोटेचा यांना लोकसभेवर संधी देण्यात आलेली आहे. जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील आहेत, त्यांचं देखील तिकीट कापल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्यांच्या जागेवर स्मिता वाघ यांना भाजपकडून संधी दिल्याचं पाहायला मिळतं आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर अकोल्यातली जी जागा आहे या जागेवर देखील विद्यमान खासदार हे संजय धोत्रे आहेत. त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा अनुप धोत्रे यांना लोकसभेवर आता संधी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर ही होती संपूर्ण यादी जी आपण पाहिलेली आहे. दुसरी यादी खरं तर ही आज जाहीर झालेली आहे आणि त्यापैकी 20 जागा ज्या आहेत, 48 पैकी 20 जागा महाराष्ट्रातल्या आहेत ज्या विद्यमान खासदार आहेत, भाजपची जागा आहे. डिस्प्युटेड जागांवर अजून तरी पुढे आलेलं नाहीये कोण निवडणूक नेमकी लढवणार आहे, उमेदवार कोण असणार आहे शिंदेचे आणि अजितदादा गटांचे, याची यादी जरी पुढे आली नसली तरी आता जे विद्यमान खासदार भाजपचे आहेत ती यादी 20 जागांसाठी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र आता ज्या नेत्यांच्या तिकिटी कापलेल्या आहेत त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया पुढे येतात ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि आता भाजपने ही दुसरी यादी जाहीर करून महाविकास आघाडीला कुठेतरी गोत्यात आणल्याचं म्हटलं जात आहे, कारण महाविकास आघाडीच्या नुसत्याच बैठका सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र भाजपची जशी दुसरी यादी जाहीर झालेली असली तरी महाविकास आघाडीची अजून एकही यादी जी आहे ती समोर येताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीचं जागा वाटप नेमकं कधीपर्यंत होणार हा देखील एक मोठा प्रश्न आता या निमित्तानं उभा राहतोय. दरम्यान आपण जर पाहिलं तर ह्या 20 जागांच्या यादी आपण पाहिलेली आहे. या संदर्भातील लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. त्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.